सोलापूर ते पुणे हायवेवरील मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील सीना नदीचे ड्रोन शूटच्या माध्यमातून रौद्ररूप दिसत आहे. सोलापूर पुणे नॅशनल हायवेवरील वाहतुकीसाठी महत्त्वाचा दुवा असणारा लांबोटी येथील पुलाला पुराचे पाणी पोहोचले असून आणखी पाण्याच्या प्रवाहात वाढ झाल्यास सोलापूर ते पुणे हा महामार्ग बंद होईल. सीना कोळेगाव धरणातून सीना नदीत मोठा विसर्ग सोडल्याने नदीकाठच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. सोमवारी रात्री उशिरापर्यंत 2,19,000 क्युसेक विसर्ग वाढवण्यात आल्याने नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बार्शी, उत्तर सोलापूर आणि लगतच्या तालुक्यात जोरदार पाऊस पडत असल्याने तेथील पाणी नद्या आणि ओढ्याद्वारे सीना नदीला मिळत आहे. त्यातच परांडा भागात देखील मोठा पाऊस पडत आहे. ते पाणी देखील सीना नदीत सोडले जात आहे. करमाळा, माढा, बार्शी, उत्तर सोलापूर या तालुक्यात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी तसेच परांडा भागातील ढगफुटीमुळे सीना कोळेगाव धरणातील पाणी सोडून देण्याची वेळ आली आहे. त्याचा फटका सोलापूर जिल्ह्याला बसत आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेला पाऊस आणि महापुरामुळे ग्रामीण भागातील उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी, दक्षिण सोलापूर तालुक्यातील शाळांना आज सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने आसपासची शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून सीना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याने प्रशासन अलर्ट मोडवर आहे.